सावंतवाडीला जाताना ह्यो रेल्वाचा फाटक कसा काय लागला, तर चला सांगतो भावानो तुम्हाला. तर आपली गाडी भरलेली कुठं? सावंतवाडीला. तर गाडी तर आपण सकाळीच भरून घेतलेली, बेळगाववरून आल्या आल्या गाडी कराड मार्केटला खाली केलेली आणि सकाळ सकाळीच कारखान्यात जाऊन गाडी लोड करून ठेवली. म्हणजे कसं दिवसभर आराम करून संध्याकाळी जायला बरं, म्हणून संध्याकाळी डिझेल टाकी फुल करून निघलो रस्त्याला आणि आलो आपल्या अनुस्कुराच्या घाटात. भावांनो, एकदम सुमसान रोड आहे, सिंगल रोड आहे. या रोडने येताना जरा सावकाशच या बरं का मुंबईकर, पुणेकर वाल्यांनो, कारण की तुम्हाला रस्त्याचा अंदाज माहिती नाही, काय नाही. आणि रस्ते रात्रीचं तर कोणी सुद्धा नसतं या रोडला, त्यामुळे जरा सावकाश या. आणि पोचलो आपण पड्यात दारात, गाडी बिडी घेतली खाली करून, जाळी बिळी मारली आणि लागलो रस्त्याला भाडं घेऊन. आणि आता आपल्याला काय विषय, तर आपल्याला एकानं सांगितलेलं की रस्ता गगनबावड्यावरनं चांगला झाला. जोडीदाराच्या शब्दावर विश्वास ठेवून लागलो की मग काय, गगनबावड्याच्या रोडनं म्हटलं कोल्हापुरात निघावं आणि मग जाऊया डायरेक्ट कराडात, म्हणून आपल्या गगनबावड्याच्या रोडला लागलो आणि आलो ह्या रेल्वा फाटकाला. रेल्वा पण चाललेला स्पीडमध्ये. वैभववाडीच्या अलीकडे ह्यो रेल्वा फाटक लागतो बरं का भावांनो. आणि वैभववाडी पास झाल्यानंतर घाटच लागतो. मग काय आपण वैभववाडीत आलो. हे बघा वैभववाडी, वैभववाडीच्या आपला इथं चौकातनं सरळ आपला पास झालो. इथं पण सिमेंट रोड केलाय, एक नंबर भावांनो. 4 वर्षानंतर या रोडला आलोय बरं का, आपल्याला माहित नव्हता की रोड झालेला आहे म्हणून. आणि घाटात पण काय खतरनाक रोड केलाय, पूर्णपणे सगळा घाट सिमेंट रोड केलाय बरं का भावांनो, एक नंबर आहे. जर यायचं असेल तर या, काही विषय नाही. चढून वर आलो आणि आपल्याला गावला सुशांत. सुशांत म्हणला भाई जेवण करायला लागतंय. म्हटलं नको रे बाबा, चहा आत्ता पिऊया आणि पुढं काहीतरी नाश्त्याचं नियोजन लावूया. तर सुशांत म्हणला पुढं भया पावभाजी भारी भेटते बरं का साळवणच्या तिथं. म्हटलं चालतंय, काय विषय नाही, तिथं पावभाजी खाऊया. चल म्हटलं आपला चहा पिऊया. आणि आम्ही चहा पिला आणि निघलो आणि पोचलो पावभाजी खायला. पावभाजी पण एक नंबर होता बरं का भावानं, मस्तपैकी पावभाजी हाणली दाबून. आता म्हणलं आपल्याला जाऊन काही गाडी बिडी भरायची नाही काय नाही. आणि सुशांतला पण म्हणलं चला बाय आता निघतो, आणि आलो डायरेक्ट रंकाळ्यावर. रंकाळ्यावर काही लईच नटानटी दिसत होती, काही विषय नाही भावानो. तर हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला जरा कमेंट करून सांगा आणि जाताना जरा फॉलो पण करून जावा भावानो. धन्यवाद भावा.